नमस्कार, U S Dastak YouTube चॅनलमध्ये मी उमेश सिंगनजुडे आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. शिव बहुउद्देशीय सेवाभावी संस्था लाखनीच्या वतीने श्री मुकेश लामकाने सर यांचा सेवानिवृत्तीचा सत्कार सोहळा शिव बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व शिवस्मारक समिती लाखनीच्या वतीने करण्यात आला. त्यांचा व त्यांच्या धर्मपत्नी यांचा सपत्नीक शाल श्रीफळ देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला.
फुलांचं मरण असतं, पाकळ्यांचं गळणं म्हणजे फुलांचं मरण असतं, मरणातही सुगंध देणं यातच आयुष्याचे सार असतं. असं अडतीस वर्ष सहा महिने हे शिक्षण सेवेमध्ये त्यांनी दिलेले आहेत. आम्हा सर्व शिवनगरी लेआउटमधून सर्व सदस्याकडून आणि शिवनगरी स्मारक स्मारक समितीकडून त्यांच्या पुढील आयुष्य एक सुख समाधानात आणि निरोगी आयुष्यामध्ये जावं हीच आम्ही प- प्रभूचरणी प्रार्थना करतो, त्यांच्या मंगलमय शुभेच्छा देतो.